जिल्हाधिकारी ठाणे यांच्या कार्यालयासमोर शहापूरच्या आदिवासी बांधवांचा आमरण उपोषण. समृद्धी महामार्गात संपादित झालेल्या जागेचा मोबदला न मिळाल्यामुळे शहापूर तालुक्यातील आदिवासी बांधवांनी ठाणे जिल्हाधिकारी येथे आमरण उपोषणासाठी बसले आहेत. मुख्यमंत्र्यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला समृद्धी महामार्ग मुंबई ते नागपूर असा आहे, तरीही या शहापूर तालुक्याच्या हद्दीमध्ये आदिवासी समाजाच्या जमिनी संपादित केल्या, पण त्यांना आजपर्यंत कोणताही मोबदला देण्यात आलेला नाही. आपल्या हक्काचा मोबदला मिळवण्यासाठी शहापूर तालुक्यातील आदिवासी बांधवांनी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषणासाठी बसले आहेत. जोपर्यंत आम्हाला या समृद्धी महामार्गामध्ये भूसंपादन केलेल्या जमिनीचा मोबदला मिळत नाही, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण सोडणार नाही, असे या उपोषणकर्त्यांचे म्हणणे आहे. या उपोषणासाठी उपोषणकर्ते म्हणून कान्हू कमा सोंगाळ, जैतू कमळा घोगरा, देवराम सोमा भला, एकनाथ रामचंद्र भला, लखा माधू वाघ, देवकीबाई सोंगाळ, ध्रुपदा तेलंग हे उपोषणकर्ते उपोषणाला बसले आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.
Bhalasaheb, तुम्ही माजी पंचायत समिती सदस्य शहापूर येथे पंचायत समिती सदस्य म्हणून निवडून आले होते, तरीही समृद्धी महामार्ग संपादित झालेल्या जमिनींचा तुम्हाला मोबदला मिळालेला नाही आहे, याविषयी तुम्ही काय बोलाल?
आणि आम्ही जवळजवळ 2017 पासून पाठपुरावा आहे. कालांतरात मध्यंतरी काय फॉरेस्ट ऑफिसने काय माहिती मागवली नागपूरवरून. नागपूरवरून अशी माहिती मागवली की 8 मार्च 2023ला शासनाने जाहीर काढला तर सदरीत वन दावेवाल्यांना त्यांची जे काही समृद्धी महामार्गात जमीन संपादित झालेली आहे त्यांना मोबदला देण्यात यावा असं शासनाचं परिपत्रक 8 मार्च 2023ला निघालं. परंतु अद्यापही त्यांचं काही अजून हे नाही, त्यांचं उडवाउडीची उत्तरं देतात. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही सत्ताधारी पक्षाचे एक शरददादा मी एक काम करतो, परंतु आम्हाला अशी वेळ येते जेणेकरून जे खूप म्हणजे आम्हाला हे वाटतं ते एक
तुम्हाला काय वाटतं की हे सरकार, तुम्ही सत्ताधारी पक्षातले आहात, तरी हे सरकार तुम्हाला योग्य तो निर्णय देतील का?
नाही, मुख्यमंत्री अतिशय कार्यक्षम असा माणूस आहे, परंतु जे अधिकारी लोक आम्हाला सामान्य माणसाला जे फिरवा फिरव होते त्यामुळे थोडंसं म्हणजे आम्हाला थोडंसं हे वाटतं, त्याच्यात फिरवा फिरव नाही करायला पाहिजे, इकडचं इकडं इकडचं तिकडं असं, जेणेकरून आमचा खूप वेळ गेला आहे, 2-3 वर्ष त्याच्यातच गेले.
आता हे तुम्ही आमरण उपोषण घेतलेलं आहे किंवा आमरण उपोषणाला तुम्ही बसलेले आहात, तर हे आमरण उपोषणच्या याच्या शासनाकडे तुम्ही काय मागणी कराल?
शासनाकडे एकच मागणी आहे की जी जागा संपादित होते त्याचा मोबदला देण्यात यावा.
शरदजी वेखंडे, तुम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती आहात. शहापूर तालुक्याचे आदिवासी बांधव हे आमरण उपोषणासाठी जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे येथे बसलेले आहेत, तरी तुम्ही या उपोषणाला येण्याचा संदर्भ काय?
प्रथमतः मी आपणास सांगू इच्छितो की माझ्या शहापूर तालुक्यातील आणि माझ्या मोखावणे कसारा ग्रामपंचायती हद्दीमधील काही शेतकरी, उदाहरणार्थ जैतू कमलू घोगरा यांची जमीन, वडिलोपार्जित जमीन, वर्षानुवर्षाची कसत असलेली जमीन समृद्धी महामार्गामध्ये 2017 साली संपादित झाली आणि त्यानंतर आजपर्यंत म्हणजे 2024, 7 वर्ष उलटून गेले. शेतकरी न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. माझ्याकडे त्यांनी येऊन ही खंत सांगितली. मी देखील त्यांना मोबदला भेटण्यासाठी शासन दरबारी त्यांच्यासोबत फेऱ्या मारल्या, अनेक चकरा मारला, परंतु शासनाची या ठिकाणी उदासीनता दिसून येत आहे. खरं तर शेतकरी हा नेहमीच शासनाला सहकार्य करीत असतो. समृद्धी महामार्गाच्या नावाखाली शेतकऱ्यांच्या अनेक जमिनी शासनाने घेतल्या, परंतु आज समृद्धी महामार्ग पूर्णत्वास येत असताना सुद्धा शेतकऱ्याला मोबदला भेटला नाही आणि म्हणून कसत असलेली जी जमीन आहे आज त्यांची महामार्गामध्ये गेलेली आहे आणि आज ते उपासमारीची त्यांना वेळ आली, परंतु शासन याकडे दुर्लक्ष करत आहे आणि म्हणून अशा शासनाला, विशेषतः MSRDCला याकडे लक्ष वेधण्यासाठी आज या ठिकाणी शेतकरी माझ्या तालुक्यातील आमरण उपोषणार्थी बसले आहेत. माझं पूर्णतः या आमरण उपोषणाला आणि त्यांच्या आंदोलनाला सहकार्य असेल, पूर्ण पाठिंबा असेल. आणि मी या ठिकाणी सांगतो की शासनाने वेळीच या आंदोलनाची, या उपोषणाची दखल घ्यावी, अन्यथा समर्थनासाठी माझ्या शहापूर तालुक्यातील अनेक शेतकरी या ठिकाणी येतील आणि त्या ठिकाणी जो काही प्रकार घडला, काही अनुचित प्रकार घडला शेतकरी आल्यानंतर, तर त्याची सर्वस्वी जबाबदारी ही MSRDCची असेल, असं या ठिकाणी आपणास मी सांगतो.